नमस्कार मित्रांनो, मी mukund khanore. मित्रांनो, स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासारखा हा एकदम सर्वात सोपा मार्ग जो आहे तो आता मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. मित्रांनो, हा माझ्या अनुभवांना मी तुम्हाला मार्ग देतोय मित्रांनो. जे मी केलंय मित्रांनो तीच गोष्ट मी तुम्हाला आता सांगणार आहे, दुसरी कुठलीही गोष्ट सांगणार नाहीये मित्रांनो. जे मी केली तीच तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. सर्वात पहिले मित्रांनो, सर्वात पहिले आपलं वय किती आहे त्याप्रमाणे आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे मित्रांनो. हो मित्रांनो, जर आपलं वय ट्वेंटी आहे, म्हणजे समजा तुमचं वय समजा वीस असेल तर मित्रांनो तुमची एटी पर्सेंट म्हणजे ऐंशी टक्के जे आहे ते स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट असली पाहिजे आणि वीस टक्के जी आहे मित्रांनो ती रिअल इस्टेट असून दे, गोल्ड असून दे, बॉन्ड असून दे, एफ डी असून दे, याच्यामध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट असली पाहिजे. ही सर्वात गोष्ट महत्त्वाची आहे मित्रांनो. जसं आपलं एज वाढत जातं, जसं आपलं पन्नास एज होतं, साठ एज होतं, तेव्हा आपली रिस्क घेण्याची कॅपॅसिटी ही कमी होते मित्रांनो. तर तेव्हा आपण काय केलं पाहिजे मित्रांनो, समजा आपलं सिक्स्टी वय झालं तर साठ टक्के आपले एफ डी मध्ये, बॉन्ड्समध्ये, रिअल इस्टेटमध्ये, गोल्डमध्ये ही आपली ॲसेट असली पाहिजे. कारण की आपल्याला मित्रांनो तेव्हा ऑलरेडी आपलं साठ वर्ष साठ वर्षाचं आपण झालेलो असतो, तर आपल्याला रिस्क घेण्याची कॅपॅसिटी ही कुठेतरी कमी झालेली असते. आता मित्रांनो तुम्ही स्वतः कॅल्क्युलेशन करा, समजा तुमचं वय तीस असेल किंवा चाळीस असेल, चाळीस असेल मित्रांनो तर साठ टक्के तुमची इक्विटी मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट असली पाहिजे आणि चाळीस टक्के ही फिक्स ॲसेटमध्ये इन्व्हेस्टमेंट असली पाहिजे, जसं तुम्हाला बॉन्ड्स वगैरे सर्व गोष्टी मी सांगितल्या मित्रांनो. आणि दोन प्रकारे तुम्ही इन्व्हेस्टमेंट पुढे करायची आहे. मी पण तसंच केलेलं आहे मित्रांनो, मी स्वतः तसं केलेलं आहे, तेच मी तुम्हाला सांगतोय. दोन प्रकारे आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची आहे. एक तर मित्रांनो S I P type investment करायची आहे आणि एक लमसम टाईप इन्व्हेस्टमेंट करायची, एकदम लमसम. आता समजा तुमच्याकडे दहा लाख रुपये असेल किंवा वीस लाख रुपये आहे, तुम्हाला वाटलं की ठीक आहे वीस लाख रुपये जे आहे ते मला आता स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे आहे, तर वीस लाख रुपये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकतात मित्रांनो. आणि त्याच्यानंतर मित्रांनो बाकीच्या गोष्टी ज्या आहेत मित्रांनो, दर महिन्याला पण तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करणं हे कंपल्सरी आहे, म्हणजे S I P T type investment करणं हे कंपल्सरी. आता भरपूर जण विचारतात, आता वीस लाख रुपये आहे माझ्याकडे, मला तर स्टॉक मार्केटचं नॉलेज खूप कमी आहे वगैरे, मी कुठे इन्व्हेस्टमेंट करू? तर जास्त डोकं लावायचं पण गरज नाही मित्रांनो. जे nifty फिफ्टीमधले जे शेअर्स आहे, म्हणजे nifty पन्नासचे जे शेअर्स आहे, गुगल सर्च करून तुम्ही बघू शकता, nifty फिफ्टी शेअर्स जे आहेत मित्रांनो त्याच्यामध्ये पण तुम्ही ही इन्व्हेस्टमेंट ही करू शकता मित्रांनो, nifty फिफ्टीचे शेअर. मित्रांनो जर तुम्ही बघितलं मागच्या वीस वर्षामध्ये, पंचवीस वर्षामध्ये मार्केटने जे रिटर्न्स दिलेत मित्रांनो ते एक जबरदस्त रिटर्न दिलेत. मार्केट खाली पडतं, पुन्हा वरती जातं, वरती जातं, खाली पडतं, वरती जातं, खाली पडतं, पण ओव्हरऑल ट्रेंड जर बघितला मित्रांनो तर फक्त सेन्सेक्स शंभर होता मित्रांनो जेव्हा लॉन्च झाला तेव्हा, आणि त्याच्यानंतर आज सेन्सेक्स जर तुम्ही बघितलं तर ऐंशी हजारच्या आजूबाजू आहे. म्हणजे विचार करा केवढे रिटर्न्स, मल्टिपल रिटर्न्स मिळाले मित्रांनो, शंभर कुठं आणि ऐंशी हजार कुठं, म्हणजे किती मल्टिपल टाइम्स हे रिटर्न हे स्टॉक मार्केटने दिलेत याचा तुम्ही विचार करा.
मित्रांनो, आता भरपूर जण अशीही लोकं असतात की ते बोलतात की हां, आमचे तर शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे, त्याच्यानंतर आमचे म्युच्युअल फंडमध्ये पण इन्व्हेस्टमेंट आहे. पण मित्रांनो, जर बघितलं त्यांचं नेटवर्थ जर बघितलं तर त्यांचं नेटवर्थ असतं एक कोटीच्या वरती आणि स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट किती असते माहिती आहे? फक्त पाच लाख आणि चार लाख रुपये इन्व्हेस्टमेंट असते, म्हणजे चार टक्के फक्त इन्व्हेस्टमेंट असते. आणि त्यांचं वय पण मित्रांनो तीस असतं, काही जणांचं वय चाळीस असतं. तर मित्रांनो त्यांचं कमीत कमी मित्रांनो जे तीन लाख चार लाख रुपये त्यांची इन्व्हेस्टमेंट असते ती कमीत कमी साठ लाख रुपये इन्व्हेस्टमेंट ही स्टॉक मार्केटमध्ये असली पाहिजे. तर स्टॉक मार्केटमध्ये एक मोठं इन्कम आपण करू शकतात. लक्षात घ्या मित्रांनो, मोठं इन्कम रिस्क घ्यायलाच पाहिजे मित्रांनो आणि आपल्या एजच्या अकॉर्डिंगली आपण रिस्क घेतला पाहिजे मित्रांनो. मगाशी पण मी जसं तुम्हाला सांगितलं, आपलं वय जर कमी असतं तेव्हा आपण रिस्क घेण्याची कॅपॅसिटी आपल्याला जास्त असते आणि वय जसं जसं आपलं वाढत जातं तर मित्रांनो रिस्क घेण्याची कॅपॅसिटी ही आपली कमी कमी होत जाते. तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे मित्रांनो. एस I P type पण इन्व्हेस्टमेंट ही स्टॉक मार्केटमध्ये केली पाहिजे. जे nifty चे पन्नास शेअर आहे त्याच्यामध्ये पण तुम्ही S I P type investment करू शकता. किंवा जर मित्रांनो ते nifty फिफ्टीमधलं पण तुम्हाला काही कळत नसेल आणि ते पन्नास स्टॉकबद्दल पण तुम्हाला जर माहिती व्यवस्थित कळत नसेल तर मित्रांनो niftybees nifty बीजमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. लमसममध्ये पण इन्व्हेस्टमेंट तुम्ही अमाऊंट करू शकता आणि एस I P type पण nifty बीजमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. हो मित्रांनो, niftybees मित्रांनो nifty जर तुम्ही बघितलं तर फक्त पंधरा ते वीस म्हणजे आकडा जो होता मित्रांनो, जो आकडा आहे पंधरा वीस अमाऊंट, फक्त पंधरा आणि वीस या दरम्यान मित्रांनो nifty ही चालू झाली होती आणि ती आज nifty मित्रांनो कितीतरी वरती गेली, चोवीस हजार ते पंचवीस हजारच्या आजूबाजू ही nifty गेलेली. विचार करा, म्हणजे आपण जर जेव्हा nifty बीजमध्ये मित्रांनो इन्व्हेस्टमेंट करतो तेव्हा आपल्याला बघितलं तुम्ही तर मार्केटने आत्तापर्यंत जर बारा ते तेरा टक्क्याचं रिटर्न हे इयर अँड इयर दिलेलं आहे, बारा ते तेरा टक्क्याचं. आणि हे नंतर मित्रांनो पुढे जाऊन कंपाऊंडिंग रिटर्न तुम्हाला मिळत जातील. मित्रांनो तुम्ही विचार पण करू शकत नाही एवढा पैसा तुम्हाला शेअर मार्केटमध्ये मिळेल मित्रांनो, विचार पण तुम्ही करू शकत नाही. म्हणजे तुम्ही पकडून चला nifty बीजमध्ये जर तुम्ही लाख रुपये जरी इन्व्हेस्टमेंट केली तर एक बारा ते तेरा टक्क्याचे साधारण तुम्हाला मित्रांनो ही तुम्हाला परतावा मिळाला पाहिजे इयर अँड इयर, आणि तो कंपाऊंडिंग होत जाणार मित्रांनो, म्हणजे तो वाढत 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 जाणार. तर तुम्हाला काहीच नॉलेज नाही आहे मार्केटचे, एकदम झिरो नॉलेज आहे, एकदम शून्य नॉलेज आहे, काही तुम्हाला एबीसीडी पण मार्केटची माहिती नाही मित्रांनो, तर तुम्ही nifty बीजमध्ये पण इन्व्हेस्टमेंट ही करू शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला चांगले रिटर्न मिळतील. आणि अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, जर तुम्हाला एकदम फास्टनी पुढे जायचं आहे मित्रांनो, जसं राजधानी एक्सप्रेस आहे मित्रांनो, एकदम फास्ट मार्केटमध्ये ग्रो करायची आहे, फास्ट तुम्हाला जर पुढे जायचं आहे मित्रांनो, राजधानी शताब्दी एक्सप्रेस सारखं समजा जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर मित्रांनो शेअर मार्केटचं नॉलेज घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ते शेअर मार्केटचं नॉलेज आम्ही स्वतः सांगत असतो मित्रांनो, मी स्वतः नॉलेज हे देत असतो मित्रांनो.
त्यासाठी मित्रांनो आपला स्टॉक मार्केटचा एक कोर्स बनवलेला आहे आपण, ज्याचं नाव आपण सुपर पोर्टफोलिओ बिल्डर प्लॅन दिलेला आहे. जे नॉलेज घेऊन मित्रांनो, जे नॉलेज घेऊन मी एवढा पुढे गेलेलो आहे तेच नॉलेज मी तुम्हाला सुपर पोर्टफोलिओ बिल्डर प्लॅन म्हणजेच आपल्या स्टॉक मार्केटच्या कोर्समध्ये देणार आहे. कारण की माझं पण मित्रांनो एकच स्वप्न आहे आणि एकच ध्यास आहे, जशी मी स्टॉक मार्केटमध्ये आर्थिक प्रगती केली तशी प्रत्येक आपल्या मराठी बांधवांना मला स्टॉक मार्केटमध्ये घेऊन यायचं आहे. आणि नुसतं स्टॉक मार्केटमध्ये घेऊन यायचं नाहीये तर मित्रांनो share market तुम्हाला अ आय पासून शिकवायचं आहे, प्रॉपर तुम्हाला स्टॉक मार्केटचं नॉलेज द्यायचं आहे आणि माझ्यासारखी तुमची पण मलाही आर्थिक प्रगती करायची आहे. मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिले आपलं mukund khanore हे यूट्यूब चॅनल जॉईन करा आणि प्रत्येक आपल्या मराठी बांधवांपर्यंत आपली हा व्हिडिओ पोहोचवा. कारण की मी जसं मगाशी सांगितलं मित्रांनो, माझं एकच स्वप्न आणि एकच ध्यास आहे, जसं स्टॉक मार्केटमध्ये मी आर्थिक प्रगती केली तसं प्रत्येक मराठी बांधवांना मला स्टॉक मार्केटमध्ये घेऊन यायचं आहे आणि प्रॉपर नॉलेज देऊन, प्रॉपर माहिती देऊन तुमची पण मलाही आर्थिक प्रगती करायची आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल मित्रांनो मनपूर्वक आभार, धन्यवाद.